नमस्कार, beautiful recipes marathi मध्ये आपल्या सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण दूध कितीही पातळ असले, म्हणजे दूध म्हशीचे असो किंवा गाईचे, त्याचं घट्ट दही कसं बनवायची, त्याची योग्य पद्धत कोणती, तसेच दही आंबट होऊ नये म्हणून काय काळजी घ्यावी हे पाहणार आहोत. तर वेळ न घालवता recipe ला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे. या भांड्यामध्ये आता एक चमचा पाणी घालूया व हे पाणी असं सगळीकडे पसरवून घ्यायचं. यामुळे काय होईल तर दूध खाली भांड्याला लागणार नाही. आता यामध्ये आपण दूध ओतूया. तर इथे मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. दूध गाईचं आहे. आमच्याकडे दूध गाईचंच वापरतात व मी नेहमी गाईच्या दुधापासूनच दही बनवते. जर तुम्हाला हवं असेल तर इथे आपण म्हशीचं दूधसुद्धा वापरू शकतो. तर सुरुवातीला गॅस मोठाच ठेवायचा आणि दुधाला एक चांगली उकळी आणायची. आता इथे दुधाला उकळी येत आहे. तर आता गॅस बारीक करायचा आणि एका पळीने हे थोडंसं ढवळून घ्यायचं. यामुळे काय होईल तर दूध उतू जाणार नाही व वर आलेली शाईसुद्धा या दुधामध्ये चांगली मिक्स होईल. आता या दुधाला चांगलं 2 ते 3 मिनटं उकळू द्यायचं आणि एकसारखं ढवळत नाही राहायचं, फक्त अधूनमधून त्याला ढवळून घ्यायचं. तर गाईचं दूध हे पातळ असतं, त्यामध्ये पाण्याचा अंश जास्त असतो, म्हणूनच ते पचायलासुद्धा हलकं असतं. पण जर घट्ट दही हवं असेल तर यातला पाण्याचा अंश कमी केला पाहिजे. त्यासाठी त्याला 2 ते 3 मिनटं चांगलं उकळून घ्यायचं, म्हणजे हे दूधसुद्धा अगदी घट्ट बनतं. तर 3 ते 4 मिनटं उकळलं तरीही चालेल, पण आता मात्र मी इथे फक्त 2च मिनटं उकळून घेणार आहे. याच ठिकाणी म्हशीचं दूध घेतलं तर खूप उकळण्याची गरज नसते, ते सुद्धा एखाद 2 मिनटं उकळलं तरीसुद्धा त्याचं दही अगदी खरवससारखं बनतं. कारण मुळातच गाईच्या दुधापेक्षा म्हशीचं दूध हे थोडंसं घट्टच असतं. आता हे दूध चांगलं 2 मिनटं उकळून घेतलेलं आहे. आता खूप गरम आहे, याला काहीच करायचं नाही. हे कोमट होईपर्यंत असंच ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. ज्या भांड्यामध्ये आपल्याला दही लावायचं आहे ते भांडं घ्यायचं व त्यामध्ये थोडंसं विरजण घालायचं. तर लक्षात ठेवा की इथं हे विरजनाचं दही आंबट नसलं पाहिजे, कारण जसं आपण विरजनाचं दही यामध्ये टाकणार आहोत तसंच होणाऱ्या दुधाचं दहीही त्याचप्रमाणे बनणार आहे. त्यामुळे शक्यतो इथे विरजनाचं दही हे आंबट नसलं पाहिजे. तर आता हे विरजण असं सगळीकडे पसरवून घ्यायचं. खूप वरपर्यंत पसरवण्याची गरज नाही आहे, फक्त तळाला व्यवस्थित पसरवून घ्यायचं. तर इथे मी अजून एका भांड्यामध्ये दही लावणार आहे, तर यामध्ये सुद्धा थोडंसं विरजण टाकूया. तर आता इकडे दूध बघूया. तर भांडं कोमट लागत आहे, तर दूध कसं चेक करायचं, असं करंगळी दुधामध्ये ठेवायची, त्यावरून आपल्याला कळतं दूध किती कोमट झालेलं आहे. दूध खूप गरम किंवा खूप थंडही नको.
जर दूध खूपच गरम असतं तर लावलेलं विरजण हे मरतं, म्हणजे त्याची प्रोसेस जी असते ती चांगली होत नाही. व दूध जर अतिच कोमट असेल, म्हणजे कोमटच्या थोडंसं वरती, तर काय होतं, यावरती आपण जे झाकण ठेवतो त्याला वाफ पकडते आणि पुन्हा हे पाणी त्या दुधामध्ये पडतं, त्यामुळं घट्ट दही होत नाही व दही आंबट होण्याची शक्यता असते. म्हणून दही लावताना दूध फक्त कोमटच असावे. आता यानंतर अजून एक काम करायचं, अशा एखाद्या विस्कने किंवा रवीने, अगदीच नसेल तर काटे चमच्याने का असेना असं चांगलं याला ढवळून घ्यायचं. त्यामुळे विरजनाचं दही या दुधामध्ये चांगलं मिक्स होतं, त्यामुळे दही लवकर बनण्यास मदत होते, शिवाय हे दही घट्टसुद्धा बनते. तर असं चांगला वरती फेस येईपर्यंत दूध हे ढवळून घ्यायचं. तर आता या भांड्यामध्ये सुद्धा आपण दूध ढवळून घेऊया. तर ही प्रोसेस आवर्जून करा, खूप फरक पडतो, तुम्ही नक्की करून पहा. आता यावरती आपण झाकण ठेवूया व एखाद्या उबदार ठिकाणी किंवा जिथे आपण जेवण बनवतो त्याच कुठेतरी आजूबाजूला ठेवलं तरी तिथलं वातावरण थोडंसं उबदारच असतं इतर ठिकाणापेक्षा, त्यामुळे अशा ठिकाणी हे ठेवून द्यायचं. तर ही संपूर्ण प्रोसेस मी आता ही रात्रीची करत आहे. सकाळपर्यंत हे दही तयार होईल किंवा सकाळी जरी केली तरी रात्रीपर्यंतसुद्धा हे दही तयार होतं. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघूया आपलं गाईच्या दुधाचं दही कसं तयार झालेलं आहे. तर हे पहा किती छान इथे हे दही तयार झालेलं आहे आणि भांडं मी किती हलवत आहे बघू शकताय, अजिबात ते दही सांडलं वगैरे जात नाही, अगदी घट्ट असं दही तयार झालेलं आहे. तुम्हाला बघून ओळखतच असेल. तर खूपच छान घट्ट असं दही इथे तयार झालेलं आहे. तर दुसऱ्या भांड्यातलं सुद्धा पाहूया. तर हे पहा किती वाटी मी हलवत आहे इथे, तरीसुद्धा दही अजिबात पडलेलं नाही किंवा त्याचं पाणी वेगळं असं झालेलं नाही. तर खूप छान असं हे दही तयार झालेलं आहे व वासावरून कळतं दही आंबट आहे की नाही. तर हे अजिबात आंबट झालेलं नाही दही. आणि याला फ्रीजमध्ये ठेवायचं म्हणजे काय होतं, त्याची जी प्रोसेस आहे ती थांबते आणि दही असंच छान राहतं, शिवाय थोडंसं अजून ते घट्ट होतं, म्हणजे छान सेट होतं. तर मी इथे फ्रीजमध्ये ठेवायच्या आधीच तुम्हाला दाखवत आहे आणि बघू शकताय किती छान दही तयार झालेलं आहे. भांडं कितीही वाकडं केलं तरी दही पडत नाही, म्हणजे दही खूप छान घट्ट झालेलं आहे. आता मी थोडंसं चमच्यामध्ये काढून दाखवते म्हणजे अंदाज येईल. तर हे पहा अगदी छान असं दही तयार झालेलं आहे. गाईच्या दुधाचं आहे, म्हशीच्या दुधाचं असतं तर ते यापेक्षा सुद्धा अजून घट्ट असतं. तर आता एका प्लेटमध्ये घेऊयात. हे दही आपण सुरीने सुद्धा कापू शकतो, इतकं घट्ट दही बनतं. तर इथे मी सविस्तर माहिती सांगितलेली आहे. कशी वाटली तुम्हाला ही आजची recipe? Recipe जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन recipe सर्वात आधी तुम्हाला मिळतील.